हे आहे सुंदर मोंडगाव, श्री आई भैराई देवीच्या कुशीत संपूर्ण निसर्गाने नटलेलं असं हे आमचं मोंडगाव. त्यामध्ये ही सगळी सागर, खनिज सागर संपत्ती भरपूर आहे. त्यामध्ये हे बघा, हे आता ह्या वर्षी मुळे पडले आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवतो आहे, मुळ्याचा आनंद लुटतायत. जवळजवळ आजूबाजूच्या पंचक्रोशी नाही, दशक्रोशीतली इथं लोकं येतात आणि मुळे मुळे काढून त्याचा आनंद घेतात. मी आता जातो आहे तिथं प्रत्यक्ष, तुम्हाला दाखवतोच. ही पाण्यातील जीव संपत्ती बघा, हे मासे बघा, हे कालवा आहेत, कालवांचे दगड आहेत, त्याला छोटे छोटे मासे, आणि हेच मासे नंतर मोठे होतात आणि आपण त्यांना खातो. आता आपण कुठून आलात? मुटाटवरनं. वा वा वा, तुम्ही पण मजा घ्या, आस्वाद घ्या. जशी अंगणेवाडीची यात्रा, जशी कुणकेश्वरची जत्रा, तशी मोंडमध्ये ही मुळ्यांची जत्रा पहा. मुळे काढण्याचा आस्वाद घेत आहेत सर्व. हे बघा. हम्म काय मिळतात की नाही मुळे? हा, पहिल्यांदाच दिला. घ्या, काढा काढा. हा मित्र, कुठून आलात तुम्ही? खारेपाटण. अरे बापरे, एक मजा घेण्यासाठी आलात मोंडमध्ये. हे बघा, हे मुळे, काळे मुळे, ही मोंडची सागर संपत्ती आहे, खनिज संपत्ती, आणि त्याचा आनंद घेण्यासाठी जवळजवळ लांबून लांबून लोक येतात. हे बघा, हे काका आता मुळे काढतायत, खारेपाटणवरून आले आहेत. जसे मुटाट, पडेल, नाडण, सगळीकडनं मजा मजा पण घेतात आणि टाइमपास चार मुळे पण काढतायत.
अरे वा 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 वा, आस्वाद घेताय. मी पण आता आस्वाद घेतोय तुमच्या बरोबर. अरे वा, हे बघा, असे सा जिथे हात घालाल तिथे मुळा आहे. हे बघा, मी पण आनंद घेतो. हे बघ, हे घे रे, हे घे, काढ, भरपूर काढ. मी पण आस्वाद घेतोय मुळे काढायचा. हे बघ, हे बघ, हे बघा मित्र.
काढणार.